नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो तुमच्या आयुष्यातील नात्यांना एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवेल. आपण अनेकदा सुंदर दिसण्यावर, छान कपड्यावर किंवा केवळ शब्दातून व्यक्त होण्यावर खूप मेहनत घेतो, पण एका साध्या स्पर्शात किती ताकद दडलेली असते याचा आपण कधी विचारच करत नाही. ती कृती म्हणजे मिठी मारण्याची योग्य पद्धत. कल्पना करा, तुम्ही तुमच्या जोडीदाराला किंवा खास व्यक्तीला मिठी मारता आणि त्या एका क्षणात समोरच्या व्यक्तीच्या मनात तुमच्याबद्दलची ओढ 100 पटीने वाढते. कोणतंही वाक्य न बोलता केवळ काही सेकंदाचा एक मॅजिकल टच तुमच्या नात्याची संपूर्ण दिशा बदलू शकतो. पण दुर्दैवाने 99% स्त्रियांना स्पर्शाच्या या विज्ञानाबद्दल माहितीच नसते. त्या मिठी तर मारतात, पण ती केवळ एक औपचारिकता किंवा सवय म्हणून. त्यांच्या त्या स्पर्शात ना ती ऊब असते ना समोरच्याला वेड लावणारी ती ओढ. तुम्ही कधी विचार केला आहे का की काही स्त्रियांच्या स्पर्शात अशी काय जादू असते की पुरुष त्यांना विसरू शकत नाहीत? त्या लांब गेल्यानंतरही त्यांच्या स्पर्शाची मखमली जाणीव समोरच्या व्यक्तीच्या मनावर आणि शरीरावर तासनतास रेंगाळत राहते. याला विज्ञानाच्या भाषेत न्यूरोलॉजिकल इम्पॅक्ट म्हणतात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशा एका गुप्त कलेचा उलगडा करणार आहोत जी तुम्हाला समोरच्या व्यक्तीच्या नजरेत अत्यंत आकर्षक आणि अविस्मरणीय बनवेल. तुमचा स्पर्श समोरच्या व्यक्तीच्या मेंदूत नेमके कोणते बदल घडवून आणतो आणि त्या एका मिठीमुळे एखादी व्यक्ती तुमच्या प्रेमात कशी वेडी होऊ शकते, हे आज आपण सविस्तर पाहणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यावर तुम्हाला समजेल की तुमच्या मिठीत समोरच्या व्यक्तीला किती सुरक्षित, शांत आणि आनंदी वाटू शकतं आणि याच भावनेवर तुमच्या नात्याचं भवितव्य अवलंबून असतं. मग ती कोणती पद्धत आहे जी तुमच्या सौंदर्यापेक्षाही तुमच्या स्पर्शाला जास्त प्रभावशाली बनवते? चला, या रहस्याचा पडदा उघडूया आणि समजून घेऊया यामागचं रंजक मानसशास्त्र. मिठी म्हणजे केवळ दोन शरीराचं जवळ येणं नाही, तर तो शब्दांशिवाय साधलेला एक अत्यंत सखोल आणि भावनिक संवाद आहे. कधी कधी आपण हजारो शब्दातूनही जे सांगू शकत नाही ते एक छोटीशी पण अर्थपूर्ण मिठी एका सेकंदात सांगून जाते. मानसोपचार तज्ज्ञांच्या मते माणसाच्या मानसिक आरोग्यासाठी प्रेमाचा स्पर्श हा अन्ना इतकाच गरजेचा असतो. जेव्हा तुम्ही कोणाला मनापासून मिठी मारता तेव्हा तुमच्या दोघांच्या मेंदूत ऑक्सिटोसिन नावाचं एक रसायन पाझरतं, ज्याला वैज्ञानिक भाषेत लव्ह हार्मोन किंवा कडल केमिकल म्हणतात. हेच ते रसायन आहे जे नात्यात अटूट विश्वास आणि ओढ निर्माण करतं. विज्ञानाने हे सिद्ध केलंय की जेव्हा एखाद्या स्त्रीचा स्पर्श आश्वासक आणि प्रेमळ असतो तेव्हा पुरुषाच्या मनातील तणाव देणारं कोर्टिसोल हार्मोन वेगाने कमी होतं आणि त्याच्या हृदयाचे ठोके शांत होतात. The Body Keeps the Score या प्रसिद्ध पुस्तकात म्हटल्याप्रमाणे आपलं शरीर शब्दापेक्षा स्पर्शाला जास्त वेगाने आणि प्रामाणिकपणे प्रतिसाद देतं. थोडक्यात सांगायचं तर तुमची एक योग्य मिठी समोरच्या व्यक्तीच्या मेंदूला हा सिग्नल देते की मी तुझ्यासोबत आहे आणि तू इथे सुरक्षित आहेस. आणि लक्षात ठेवा मैत्रिणींनो, जिथे पुरुषाला मानसिक सुरक्षितता आणि शांतता मिळते तिथेच तो तुमच्याकडे ओढला जातो. पण गंमत अशी आहे की ही ओढ निर्माण करण्याऐवजी अनेक स्त्रिया कळत नकळत अशा काही चुका करतात ज्यामुळे नात्यातील चमक कमी होऊ लागते. यातील सर्वात मोठी चूक म्हणजे बॅक पॅटिंग किंवा पाठीवर थाप मारणे. मिठी मारताना पाठीवर थाप मारणं हे मैत्रीचं किंवा सांत्वन करण्याचं लक्षण आहे. जर तुम्हाला आकर्षण निर्माण करायचं असेल तर ही थाप एक प्रकारचा डिस्टन्स निर्माण करते. दुसरी चूक म्हणजे घाई करणे. मिठी मारल्या मारल्या लगेच मागे सरकणे हे तुमच्यातील अस्वस्थता किंवा कनेक्शनची कमतरता दर्शवतं. यामुळे समोरच्याला वाटतं की तुम्हाला त्याच्याजवळ राहण्यात रस नाही. तसंच मिठी मारताना शरीरात खूप अंतर ठेवणं किंवा अगदीच उलट म्हणजे समोरच्याचा श्वास कोंडेल इतका अतिदबाव देणं, या दोन्ही गोष्टी आकर्षण मारून टाकतात. नजर चोरणं किंवा केवळ औपचारिकता म्हणून मिठी मारणं या गोष्टी तुम्हाला एक मैत्रीण म्हणूनच मर्यादित ठेवतात, प्रेयसी म्हणून नाही. या छोट्या चुका तुमच्याबद्दलची ओढ क्षणात कमी करू शकतात, पण काळजी करू नका. या चुका टाळून तुमच्या स्पर्शाचा एक कायमस्वरूपी ठसा उमटवण्यासाठी विज्ञानावर आधारित एक जबरदस्त पद्धत आहे, जिला आपण म्हणतो somatic imprint framework. Somatic imprint framework म्हणजे नेमकं काय? सोप्या भाषेत सांगायचं तर ही एक अशी कला आहे ज्याद्वारे तुमचा स्पर्श समोरच्या व्यक्तीच्या केवळ त्वचेला जाणवत नाही, तर तो थेट त्याच्या मेंदूला आणि आठवणींना जाऊन भिडतो. या तंत्राचा वापर करून तुम्ही समोरच्या व्यक्तीच्या मनावर तुमचा एक कायमस्वरूपी आणि सकारात्मक प्रभाव टाकू शकता. या फ्रेमवर्कमध्ये तीन अशा गोष्टी आहेत ज्या तुमच्या मिठीला एका वेगळ्याच उंचीवर नेतात. यातील सर्वात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे हालचालीचा वेग. आजच्या धावपळीच्या जगात आपण प्रत्येक गोष्ट घाईत करतो, पण लक्षात ठेवा मैत्रिणींनो, आकर्षण ही गोष्ट संत गतीनेच फुलते. जेव्हा तुम्ही एखाद्या व्यक्तीला मिठी मारण्यासाठी हात पुढे करता तेव्हा तुमचा वेग हा सामान्य वेगापेक्षा थोडा कमी ठेवा. हा जाणीवपूर्वक ठेवलेला स्लो मोशन अंदाज तुमच्यातील कमालीचा आत्मविश्वास आणि एक प्रकारची सौम्य ओढ दर्शवतो. जेव्हा तुम्ही सावकाशपणे कोणाला जवळ घेता तेव्हा समोरच्या व्यक्तीच्या मेंदूला त्या स्पर्शाचा आनंद घ्यायला पुरेसा वेळ मिळतो. घाईघाईत मारलेली मिठी एखाद्या धक्क्यासारखी वाटते, जी मेंदू लगेच विसरून जातो. पण जेव्हा तुमची हालचाल संथ असते तेव्हा समोरच्या व्यक्तीची अस्वस्थता शांत होते आणि ती व्यक्ती तुमच्या उपस्थितीत पूर्णपणे रिलॅक्स होते. हा संथपणा शब्दांशिवाय सांगतो की या क्षणी माझं संपूर्ण जग फक्त तूच आहेस. एकदा ही गती सेट झाली की पुढचा टप्पा येतो तो म्हणजे मिठीत गेल्यावर काय करायचं. एकदा का तुम्ही समोरच्या व्यक्तीला मिठीत घेतलं की तुमची हालचाल पूर्णपणे थांबली पाहिजे. अनेक स्त्रिया मिठीत असताना उगाच हाताची हालचाल करतात किंवा कपडे नीट करतात, पण यामुळे समोरच्या व्यक्तीचं लक्ष त्या भावनेवरून विचलित होतं. विज्ञानानुसार जेव्हा तुम्ही मिठीत असताना एकदम स्थिर होता तेव्हा समोरच्या व्यक्तीला तुमच्या शरीराची ऊब आणि तुमच्या हृदयाचे ठोके स्पष्टपणे जाणवू लागतात.
या स्थिरतेमध्ये एक विलक्षण जादू आहे. ती समोरच्या व्यक्तीला मानसिकरित्या पूर्णपणे सुरक्षित असल्याचा अनुभव देते. ही स्थिरता म्हणजे धावत्या जगातून मिळालेला तो 5 सेकंदाचा असा पॉज आहे जो समोरची व्यक्ती आयुष्यभर विसरू शकत नाही. तुम्ही मिठीत जितक्या स्थिर राहाल तितकी तुमची ओढ त्यांच्या मनाला जास्त लागेल. ही शांतता त्यांना एक वेगळाच मानसिक आधार देऊन जाते. आता या स्थिरतेसोबतच तुमचा स्पर्श नेमका कुठे असावा जेणेकरून आकर्षणाचे सिग्नल थेट मेंदूपर्यंत पोहोचतील, तो सर्वात महत्त्वाचा तिसरा पॉइंट म्हणजे अँकर पॉइंट. अँकर पॉइंट म्हणजे स्पर्शाचे ते अचूक ठिकाण जे समोरच्या व्यक्तीच्या मेंदूला आकर्षणाचे थेट सिग्नल पाठवतं. बहुतेक स्त्रिया मिठी मारताना आपले हात पुरुषाच्या खांद्यावर किंवा पाठीच्या वरच्या भागावर ठेवतात, जे दिसायला खूप सामान्य आणि केवळ फ्रेंडली वाटतं. पण जर तुम्हाला तुमच्या स्पर्शातून एक मॅग्नेटिक अट्रॅक्शन निर्माण करायचं असेल तर तुमचा एक हात समोरच्या व्यक्तीच्या मानेच्या थोडा खाली किंवा पाठीच्या मध्यभागावर खंबीरपणे असू द्या. विज्ञानानुसार हा स्पर्श पुरुषाला एकाच वेळी आदर आणि जवळीक या दोन्ही गोष्टीची जाणीव करून देतो. तुमचा हात तिथे जेव्हा हळुवारपणे स्थिरावतो तेव्हा त्याचा न्यूरोलॉजिकल इम्पॅक्ट खूप खोलवर होतो. हा स्पर्श एका अँकरसारखा काम करतो जो त्याला तुमच्या अधिक जवळ ओढतो. या स्पर्शातून एक प्रकारची ओढ असते जी त्याला सांगते की तुम्ही केवळ तिथे आहातच नाही, तर तुम्ही त्या नात्यात पूर्णपणे गुंतलेले आहात. सोमॅटिक इम्प्रिंटचे मुख्य आधार समजून घेतल्यानंतर आता आपण त्या सूक्ष्म बारकाव्याकडे वळूया जे तुमच्या मिठीला एक अविस्मरणीय अनुभव बनवतील. डोळ्यांमधील बोलकी नजर. मिठी ही केवळ शरीराची हालचाल नाही, तर ती नजरेतून सुरू होणारी एक भावना आहे. मिठी मारण्यापूर्वी किमान 3 सेकंद त्यांच्या डोळ्यात थेट आणि शांतपणे बघा. हे अवघे 3 सेकंद तुमच्यासाठी ओढ व्यक्त करण्यासाठी पुरेसे असतात. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे मिठी सोडल्यानंतर लगेच नजर चोरू नका. मिठीतून बाहेर आल्यावर पुन्हा एकदा क्षणभर त्याच्या डोळ्यात बघा आणि एक गोड आश्वासक स्मित हास्य करा. हा आय कॉन्टॅक्ट त्याला खात्री देतो की हा स्पर्श केवळ औपचारिक नव्हता, तर तुम्ही मनापासून त्याच्याशी जोडल्या गेला आहात. नजरेतून सुरू झालेला हा प्रवास अधिक सखोल करण्यासाठी शरीराच्या एका नैसर्गिक क्रियेचा आधार घ्यावा लागतो, तो म्हणजे श्वासाची एकरूपता. जेव्हा तुम्ही मिठीत असता तेव्हा तुमचा श्वास त्याच्या श्वासाच्या लयीशी जुळवण्याचा प्रयत्न करा. विज्ञानात याला लिंबिक रिझोनन्स म्हणतात. जेव्हा दोन व्यक्ती एकाच लयीत श्वास घेतात तेव्हा त्याची हृदयाचे ठोके एकाच तालावर पडू लागतात. हा ताळमेळ तुमच्यातील जवळीक अशा स्तरावर नेतो जिथे शब्दाची गरज उरतच नाही. जेव्हा तुमचे श्वास एक होतात तेव्हा त्याला तुमच्यावर एक अतूट विश्वास वाटू लागतो आणि एक अदृश्य रेशमी गाठ बांधली जाते. पुढील टप्प्यात आपण पाहणार आहोत की शरीराची ठेवण आणि सुगंधाचा वापर करून तुम्ही ही मिठी अधिक प्रभावीशाली कशी बनवू शकता. विश्वास निर्माण झाला की वेळ येते त्याला एका अशा खंबीर आधाराची जाणीव करून देण्याची, म्हणजे समर्पणाचा तो एक क्षण.
मिठी मारताना तुमचं शरीर एकदम ताठ ठेवू नका. उलट समोरच्या व्यक्तीला मिठीत घेताना तुमचे खांदे थोडे सैल सोडा, जेणेकरून त्याला तुमच्यातील मवाळपणा आणि ओढ जाणवेल. जेव्हा तुम्ही तुमचं डोकं हळुवारपणे त्यांच्या खांद्यावर किंवा मानेच्या जवळ विसावता, तेव्हा पुरुषाला एक वेगळ्याच प्रकारचा अभिमान आणि जबाबदारीची जाणीव होते. तुमच्या या एका कृतीमुळे त्याला असं वाटतं की तो तुमचा आधार आहे. हा एक असा क्षण असतो जिथे तो स्वतःला खूप खास समजायला लागतो आणि तुमची ही सरेंडर होण्याची वृत्ती त्याला तुमच्या प्रेमात पाडण्यास पुरेशी ठरते. जेव्हा तो तुम्हाला आधार देतो, तेव्हा तुमच्या शरीरातील उरलेला ताणही निघून गेला पाहिजे, ज्याला आपण म्हणतो मेल्टिंग इम्पॅक्ट. अनेक स्त्रिया मिठी मारताना संकोचामुळे शरीर कडक ठेवतात, ज्यामुळे ती मिठी केवळ औपचारिक वाटते. खरी जादू तेव्हा घडते जेव्हा तुम्ही त्याच्या मिठीत गेल्यावर तुमचे स्नायू हळूहळू शिथिल करता. विज्ञानानुसार जेव्हा तुम्ही स्वतःला पूर्णपणे त्यांच्या मिठीत झोकून देता, तेव्हा समोरची व्यक्तीही तुमच्यात विरघळू लागते. यालाच मेल्टिंग इम्पॅक्ट म्हणतात. हे शिथिल होणं तुमचं त्यांच्यावरचं प्रेम आणि विश्वास दर्शवतं. जेव्हा दोन्ही शरीर एकमेकात अशा प्रकारे विरघळतात, तेव्हा आकर्षणाची तीव्रता एका वेगळ्याच उंचीवर पोहोचते आणि एक आत्मिक समाधान मिळतं. आता तुमचा प्रभाव तो लांब गेल्यावरही कायम टिकून ठेवण्यासाठी एक शेवटचा अदृश्य घटक काम करतो, तो म्हणजे सुगंधाची मोहिनी. तुमच्या मिठीचा प्रभाव तुम्ही तिथून गेल्यानंतरही तासनतास किंबहुना कित्येक दिवस टिकून ठेवायचा असेल तर सुगंधाचा वापर खुबीने करा. तुमचा परफ्यूम किंवा अत्तर असं निवडा जे खूप तीव्र नसेल, पण फक्त जवळ आल्यावरच त्याची जाणीव होईल. मानवी मेंदूची स्मेल घेण्याची स्मरणशक्ती सर्वात शक्तिशाली असते. जेव्हा तुम्ही मिठी मारता, तेव्हा तुमचा तो विशिष्ट सुगंध त्याच्या मनात तुमच्या अस्तित्वाशी कायमचा जोडला जातो. पुढे कधीही कुठेही त्याला तो सुगंध आला तरी त्याला तुमची ती उबदार मिठी आणि तो खास क्षण आठवल्याशिवाय राहणार नाही. लक्षात ठेवा मैत्रिणींनो, एक चांगली मिठी ही केवळ एक शारीरिक हालचाल नसून ती एक भावना आहे. तुम्ही दिलेला तो 5-10 सेकंदाचा शांत आणि आश्वासक स्पर्श हजारो शब्दापेक्षा जास्त प्रभावशाली ठरतो. ही सोमॅटिक पद्धत वापरून बघा आणि तुमच्या नात्यात होणारा सकारात्मक बदल स्वतः अनुभवा. जेव्हा तुम्ही मनापासून आणि विज्ञानाचा आधार घेऊन एखाद्याला जवळ घेता, तेव्हा तुम्ही त्याच्यासाठी केवळ एक व्यक्ती उरत नाही, तर एक अविस्मरणीय आठवण बनून जाता. तुमच्या स्पर्शात ही जादू आहे, फक्त ती योग्य प्रकारे व्यक्त करायला शिका. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नात्यामधील गुपिते जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.